Hello friends, Gitai English Classमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राजकीय नेते अजितदादा पवार यांचा बारामती विमानतळाजवळ विमान अपघातात निधन झाले. ते मुंबईहून बारामतीकडे जात होते. या अपघातात त्यांच्यासोबत इतर चार लोक मरण पावले. काहींच्या म्हणण्यानुसार पाच इतर लोक होती, तर आपल्याला माहिती मिळाल्यानुसार चार इतर लोक मरण पावले. त्यामध्ये कॅप्टन सुमित कपूर, सह पायलट शांभवी पाठक, वैयक्तिक सुरक्षा अधिकारी विदीप जाधव आणि फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी. अजितदादासह सर्व कर्मचारी व पदाधिकारी यांच्या निधनामुळे संपूर्ण राज्यात शोककळा पसरली आहे. तर या सर्वांना आपल्या गीता इंग्लिश क्लासतर्फे भावपूर्ण आदरांजली. यामुळेच आपण आज जो काही व्हिडिओ बनवला आहे तो विमान प्रवासामध्ये कोणकोणते शब्द बोलले जातात, कोणकोणते वाक्य बोलले जातात या संदर्भात आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. I have book my flight ticket online. मी माझे विमान तिकीट ऑनलाईन बुक केले आहे. Please show me your boarding pass. कृपया तुमचा बोर्डिंग पास दाखवा. The flight is delay due to bad weather. खराब हवामानामुळे विमान उशिरा आहे. I reach the airport two hours early. मी विमानतळावर दोन तास आधी पोहोचलो. Where is the check in counter for this flight? या फ्लाईटसाठी चेक इन काउंटर कुठे आहे? I have only hand baggage with me. माझ्याकडे फक्त हँड बॅगेज आहे. Please put your luggage on the conveyor belt. कृपया तुमचे सामान कन्व्हेअर बेल्टवर ठेवा. My baggage is overweight. माझ्या सामानाचे वजन जास्त आहे. I need to pay extra charges for excess baggage. जादा सामानासाठी मला अतिरिक्त शुल्क भरावे लागेल. मित्रांनो, या ठे या ठिकाणी बघा, एक्सेस आहे, एक्सेस, एक्सेस म्हणजे अतिरिक्त. I need to pay extra charges for excess baggage. जादा सामानासाठी मला अतिरिक्त शुल्क भरावे लागेल. The security check took a long time today. आज सुरक्षा तपासणीला खूप वेळ लागला. Please remove your belt and shoes. कृपया तुमचा बेल्ट आणि शूज काढा. Where is the departure gate number twelve? Departure gate number twelve कुठे आहे? डिपार्चर गेट नंबर बारा कुठे आहे? Boarding will start in fifteen minutes. पंधरा मिनिटात बोर्डिंग सुरू होईल. Passengers are requested to line up. प्रवाशांना रांगेत उभे राहण्याची विनंती आहे. I prefer a window seat. मला खिडकीजवळची सीट आवडते. My seat number is eighteen A. माझा सीट नंबर अठरा ए आहे. The cabin crew is very helpful. Cabin crew खूप मदतशील आहे.
Please fasten your seat belt. कृपया तुमची सीट बेल्ट लावा. The flight is about to take off. विमान उड्डाण करण्याच्या तयारीत आहे. I feel little nervous during take off. Take off दरम्यान मला थोडी भीती वाटते. The weather looks clear from above. वरून हवामान स्वच्छ दिसत आहे. Food and drinks will be served shortly. थोड्याच वेळात जेवण आणि पेय दिले जातील. I would like some water, please. कृपया मला थोडे पाणी द्या. I would like some water, please. कृपया मला थोडे पाणी द्या. We are flying at an altitude of thirty thousand feet. आपण तीस हजार फूट उंचीवर उडत आहात. The pilot announced the landing time. पायलटने लँडिंगची वेळ जाहीर केली. Please keep your tray table folded. कृपया तुमची ट्रे टेबल दुमडून ठेवा. The flight is landing on time. विमान वेळेवर लँड होत आहे. Welcome to Mumbai International Airport. Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपले स्वागत आहे. Please remain seated until the aircraft stops. विमान पूर्णपणे थांबेपर्यंत कृपया आपल्या जागेवर बसून राहा. Please remain seated until the aircraft stops. विमान पूर्णपणे थांबेपर्यंत कृपया आपल्या जागेवर बसून थांबा. I am waiting for my luggage at the baggage claim area. Me baggage claim एरियामध्ये माझ्या सामानाची वाट पाहत आहे. My bag has not arrived yet. माझी बॅग अजून आलेली नाही. Where can I collect my check in luggage? मी माझे चेक इन केलेले सामान कुठे घेऊ शकतो? I think my luggage is missing. मला वाटते माझे सामान हरवले आहे. Please help me file a complaint. कृपया तक्रार नोंदवायला मला मदत करा. I am travelling by flight for the first time. मी पहिल्यांदाच विमानाने प्रवास करत आहे. The airport is very crowded today. आज विमानतळावर खूप गर्दी आहे. The airport is very crowded today. आज विमानतळावर खूप गर्दी आहे. I need a taxi to go to the hotel. मला हॉटेलला जाण्यासाठी टॅक्सी हवी आहे. The journey by flight save a lot of time. विमान प्रवासामुळे खूप वेळ वाचला. I enjoy the aerial view from the window. खिडकीतून दिसणारा आकाशातील नजारा मला खूप आवडला. I enjoy the aerial view from the window. खिडकीतून दिसणारा आकाशातील नजारा मला खूप आवडला. Please switch off your mobile phone. कृपया तुमचा मोबाईल फोन बंद करा. Electronic device should be in flight mode. Electronic उपकरणे फ्लाईट मोडवर असावीत. The announcement was not clear to me. घोषणा मला नीट ऐकू आली नाही. The airport staff guided us properly. विमानतळ कर्मचाऱ्यांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन केले. I had a pleasant flying experience. माझा विमान प्रवासाचा अनुभव सुखद होता.
The flight was cheaper than I expected. मला अपेक्षितपेक्षा विमान तिकीट स्वस्त मिळाले. I checked the flight status before leaving home. घरातून निघण्यापूर्वी मी फ्लाईटची स्थिती तपासली. Online check in saved a lot of time. Online check इनमुळे खूप वेळ वाचला. I will choose air travel again next time. पुढच्या वेळीही मी विमान प्रवासच निवडेल. Flying is the fastest way to travel long distance. लांब अंतर प्रवासासाठी विमान हा सर्वात वेगवान मार्ग आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसंच Gitai English Class ला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. Thank you.